हॅलो, नमस्कार.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
बोला.
होय, सॉरी ताई, दोन तीन वेळा मी फोन केला फोन केला तुम्ही दोन तीन वेळा फोन केला, मी उचलू शकले नाही.
काय ताई? काय काय? केला का मी? दुपारी का?
होय, तुमचाच फोन नाही, आत्ताच दोन तीन वेळा आलता की हो, आमच्या मिस्टरांनी उचललेला.
हो हो, त्यांना माहीत नसतं का?
होय, नाही नाही, मी केलेला त्यांच्या फोनवर ना, अगोदर त्यासनी पटत नव्हतं सांगायचं म्हणजे ताई, व्यसन, हां, दारूचं व्यसन होतं त्यासनी.
अच्छा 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 अच्छा. हा हा. मग आता ते क ऐकतायत का?
कमी झालंय थोडं. मी तुमचं तोडगे ऐकले
हा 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 हा.
आणि ते तोडगे केल्यापासून थोडंसं फार कमी आहे आता, कमीच आहे म्हणायचं, करायला लागलोय मी.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
आता आठवा शनिवार ते सांगितले नव्हतं का, उडीद लवंगा, हां ते हां ते आज आठ शनिवार ते केलं.
हा. हो हो हो. हो हो. हा.
परत मला ह्याचं आमचा ऊस जाईत नव्हता शेतातलं, ऊसाचं हो पीक, हां ऊसाचं पीक शेतातलं जाईत नव्हतं.
काय काय? हा हा.
ते स्वामीसनी म्हटलं तुम्हीच भरोबारा टाकायचा, तुमच्या चरणाशी मी लीन झालोय म्हटलं. दुसऱ्या दिवशी सगळंच ऊस आमचं मोडून गेला.
हा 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 हा.
परत तसंच लावण करायची होती ऊसाची.
हं, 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 हं.
मिस्टर म्हणत होते शेतच करायचं नाही, माझ्या पायानं होत नाही, करायचंच नाही.
अरे हा.
स्वामीसनी म्हटलं तुम्हीच ह्यातनं बाहेर काढायचं म्हटलं, तुमच्या चरणाशी मी लीन झालोय म्हटलं.
हं, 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 हं.
दुसऱ्या दिवशी तयार झाले आणि माणसंही मिळाली करायला.
अरे वाह!
आणि हो हे पायाचा त्यांचा त्रास व्हायलाय हो,
हं. होईल ताई, ते तारक मंत्राचं तीर्थ वगैरे लावा.
बॉलचं ऑपरेशन करायला सांगितले आहे.
अच्छा अच्छा. ते दादांकडनं सेवा घ्या ताई.
मग
हां.
मग आता आयुर्वेदिक चालू केले. मी आज ऐकलं एक ते हनुमान बाले बालिशा.
बरं बरं. भाऊक हनुमान भाऊक ते वा ऐका, त्याच्याने पण खूप फरक पडतो.
हां हां नाही, मी केलं तर चालेल काय, त्यांनीच करायला पाहिजे?
ते ना त्याचं तीर्थ बनवा ताई, त्यांना द्या ना प्यायला.
हां, नाही घरी केलं तर चालतंय
मग?
का हनुमान मंदिरातच जायला पाहिजे?
असं नाही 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 काही नाही.
हां. परत आणि एक सांगायचं म्हणजे ताई, दादांनी मला सेवा दिलेली, महादेवाच्या मंदिरात जावा आणि महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करून ते तीर्थ घेऊन येऊन हे करा म्हटले.
हं, हं. हां.
स्वामी आमचे म्हटले ते आम चालत नाही, मंदिरातच यायचं नाही तुम्ही आणि जल पण करायचं नाही, आम्ही एकदाच सकाळी अभिषेक करतोय म्हटले.
हं, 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 हं. अच्छा अच्छा.
मग त्या रात्रीच माझ्या स्वप्नात बघा असं बैल स्वप्नात आला आणि बैल म्हटला इथलं पाणी घ्यायचं नाही
हां. हं.
असं मला स्वप्नात येऊन दाखवलं.
हो. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
आणि हां हां बरं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.